छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला मी विनम्र अभिवादन करतो. इतर सर्व महामानवांच्याही प्रतिमेला विनम्र अभिवादन करतो. आणि व्यासपीठावर उपस्थित आमचे मित्र सुरेशराव बिराजदार, दत्तू अण्णा कोळपेजी, शिवाजीराव मानेजी, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि या सभेला उपस्थित असलेले आमचे सर्व मतदार बंधू भगिनीनो, पत्रकार मित्र, आजची ही सभा एक ऐतिहासिक अशा प्रकारची ही सभा आहे आणि आपले उमेदवार अभिमन्यू पवारजींच्या प्रचारार्थ आज आपल्यामध्ये एक विकास पुरुष, ज्यांचं नाव देशातच नव्हे तर जगामध्ये एका वेगळ्या विकासाच्या नावावरती खूप मोठं लौकिक आहे, असे एक अतिशय तज्ज्ञ हुशार व्यक्तिमत्व ते आज आपल्यामध्ये उपस्थित होत आहेत. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की आपण या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. 20 तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे आणि या निवडणुकीमध्ये आपला मुख्य मुद्दा आहे तो विकास. आणि म्हणून आपण केलेल्या कामाचं लेखाजोगा मांडणं आणि विकासाच्या मुद्द्यावर मत मागणं हे आपलं मुख्य उद्दिष्ट आहे. त्याच विचारानं, त्याच पद्धतीनं या निवडणुकीला आपण सामोरं जात आहोत. आणि मला वाटतं निवडणुकीमध्ये हाच मुद्दा असणं अतिशय आवश्यक आहे. ती एक काळाची गरज आहे. आपण निवडणुका कुणीकडे तर भरकटत घेऊन जाण्यापेक्षा कामावरती, विकासाच्या मुद्द्यावरती एक चांगल्या पद्धतीनं लोकप्रतिनिधी जर काम करत असतील तर त्या सगळ्या गोष्टीचा विचार प्रामुख्यानं या निवडणुकीमध्ये होणं अतिशय गरजेचं आहे. आणि मला सुदैवानं सांगावंसं वाटतं की आपण याच विचारानं, याच दृष्टिकोनातून या निवडणुकीला सामोरं जात आहोत. त्याबद्दल मी माझ्या सर्व सहकाऱ्यांना आणि मतदार बंधू भगिनींना मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो, आभार मानतो. आणि मला खात्री आहे, कारण या भागामध्ये मी पण 10 वर्ष आमदार म्हणून या ठिकाणी काम केलं आणि मी ज्या ज्या वेळेला लोकांना मतं मागण्याचा प्रयत्न केला त्या त्या वेळेला विकासाच्या मुद्द्यावरच आपण मत मागितलं. आमचं मत मागण्याचा दुसरा कुठलाही विषय नव्हता. कधी आम्ही जातीवर मागितलं नाही, मत मागितलं नाही, कधी धर्माच्या नावावर मत मागितलं नाही, कधी निवडणुकीमध्ये तू तू मैं मैं कधी केलं नाही, किंवा कुठल्या दुसऱ्या विषयामध्ये मी फार चांगला आहे तू फार वाईट आहेस असं कधी आम्ही बोललो नाही. आणि म्हणून आमचं म्हणणं एवढंच आहे की आम्ही ज्या पद्धतीने निवडणुकीला सामोरं जात आहोत, आजही आपण सगळेजण त्याच विचारानं या निवडणुकीला सामोरं जात आहोत. ही एक अतिशय महत्त्वाची बाब मला वाटतं या औसेकरांच्यासाठी, या मराठवाड्यासाठी, या महाराष्ट्रासाठी, या लातूर जिल्ह्यासाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून मला या ठिकाणी आपल्या सर्व मतदार बंधू भगिनींना एवढीच विनंती करायची आहे की राज्यामध्ये आज महायुतीचं सरकार आहे आणि या महायुतीच्या सरकारमध्ये आपण पाहतोय की आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, सन्माननीय अजित पवारजी असतील, ही सगळी मंडळी या राज्याला कसं पुढे घेऊन जाता येईल, या राज्यातले सर्व सामान्य प्रश्न कसं सोडवता येईल, सर्वसामान्य माणसाला कशी मदत करता येईल आणि आपलं हे सरकार लोकाभिमुख कसं आपल्याला करता येईल या संबंधीचा प्रयत्न आमच्या या सर्व मान्यवरांचा सातत्यानं या ठिकाणी राहिलेला. आणि म्हणून अशा या लोकाभिमुख सरकारला पाठिंबा देणं, त्याला मदत करणं, त्याला सहकार्य करणं आणि त्यांच्या विचारानं या महाराष्ट्राला या पुढील काळामध्ये पुढे घेऊन जाणं हे मला वाटतं अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगेन की अशा अनेक योजना आहेत, आमच्या या सगळ्या मान्यवरांनी आपल्यासमोर बोलून दाखवलं. मग ते लाडकी बहीणची योजना असेल, शेतकऱ्याच्या मदत करण्याच्या बाबतीमध्ये असेल, शेतमजुरांच्या बाबतीमध्ये मदत करण्याच्या बाबतीत असेल, आरोग्याच्या शिक्षणाच्या अनेक प्रश्न या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न आमच्या मित्रांनी, आमच्या सर्व नेते मंडळींनी सातत्यानं केलेला आहे. आणि म्हणून हा औसा तालुका विशेष करून विकासापासून वंचित असलेला हा तालुका, पण सुदैवानं या 15 वर्षाच्या कालखंडामध्ये जर आपण पाहिलं तर या सगळ्या प्रश्नाकडे जाणीवपूर्वक लक्ष देऊन सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये केलेला. या ठिकाणी पाण्याचं फार मोठी अडचण होती. मी अभिमानानं आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो, जिथं आपण बसलोय आपल्या बाजूने तेरणा नदी वाहते. या तेरणा नदीवरती आपण कमीत कमी 11 बॅरेजेस या ठिकाणी आपण बांधलं. 11 बॅरेजेस, मला वाटतं या तालुक्याच्या दृष्टीनं एक अतिशय सुवर्ण अशा प्रकारचं हे काम म्हणलं तरी वावगं होणार नाही. आणि म्हणून यामुळं या भागातला पाण्याचा प्रश्न कायमचा मिटला आणि त्याच्यामध्ये अभिमन्यू पवारजी आणि आम्ही सातत्यानं प्रयत्न करून हा पाण्याचा प्रश्न या ठिकाणी सोडवला. साखर कारखान्याच्या बाबतीमध्ये आपल्याला माहिती आहे की किलारी सहकारी साखर कारखाना आम्ही चालवलं, 28 कोटी कर्ज फेडलं. त्याच्यानंतर परत अभिमन्यू पवारजींनी सुद्धा त्या कारखान्याला ऊर्जित अवस्था कसं आणता येईल या संबंधीचा प्रयत्न केला. असे जे मूलभूत प्रश्न आहेत, मग तो पाण्याचा असेल, साखर कारखान्याचा असेल, शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, छोटे छोटे उद्योजकांना मदत करण्याच्या बाबतीमध्ये असेल, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपण त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून अशा प्रकारची ही विकासाची गंगा, विकासाच्या या सगळ्या गोष्टी याही पुढील काळामध्ये आपल्या तालुक्यामध्ये राहिलं पाहिजे, हे वाढवलं पाहिजे, हे जपलं पाहिजे, त्याला मदत केलं पाहिजे. आणि म्हणून मी एवढंच सांगेन की या पुढील काळामध्ये आपल्याला या भागातला एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, तो म्हणजे रेल्वेचा प्रश्न. त्याच्यासाठी आम्ही सुरुवात केली आणि त्याला मूर्त स्वरूप आणण्याचा प्रयत्न अभिमन्यू पवार साहेब या ठिकाणी करतायत. त्यांना आपण धन्यवाद दिला पाहिजे, त्यांना मदत केली पाहिजे. आणि म्हणून मित्रांनो, मला एवढंच सांगायचं आहे की आपण मंडळीने या सगळ्या गोष्टीचा विचार या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला या ठिकाणी करावा लागणार आणि ते आपण करावं ही नम्रपणानं आमची विनंती आपल्याला या ठिकाणी राहणार आहे. कारण आपण जर असंच हे होत गेलो, मला वाटतं आपण सर्वजण आदरणीय गडकरी साहेबांचं आपण मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपण स्वागत करूया. आणि फार मोठं आपल्याला आनंद आहे, आपल्याला आनंद आहे. मी आत्ताच म्हणल्याप्रमाणे आज आपल्यामध्ये एक विकास पुरुष आज आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत. त्यांचं आपण अतिशय मोठ्या मनानं आपण या ठिकाणी स्वागत करूया, त्यांना धन्यवाद देऊया की ज्यांनी या देशाला एक कनेक्टिव्हिटीसाठी असेल, इतर सगळ्या गोष्टीच्या बाबतीमध्ये असेल, एक नवी दिशा देण्याचा प्रयत्न आदरणीय गडकरी साहेबांनी या देशामध्ये केलेला आहे. त्याचा आम्हाला मनापासूनचा आनंद आहे. आणि म्हणून या विकास पुरुषांचं आपण स्वागत करून त्यांच्या या म्हणण्याला अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये दाद देऊन हे सरकार आणि आपले उमेदवार अभिमन्यू पवारजींना आपण या ठिकाणी निवडून देण्यासाठी सहकार्य करावं, मदत करावं, त्यांना सेवा करण्याची संधी द्यावी, एवढं बोलतो. आणि परत एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं वेळ कमी आहे, गडकरी साहेबांना इथून परत 4-5 सभा आहेत, त्यासाठी मी जास्त वेळ न घेता त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.